हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी मस्तपैकी तर आज मी मस्तपैकी असा गव्हाच्या पिठाचा ब्रेड बनवते. तर बघूया कसा बनतो कसा नाही. तर गव्हाच्या पिठाचा ब्रेड मी पहिल्यांदाच बनवते आणि माहीत नाही कसा बनतो. चांगला जर बनला तर तुम्हाला सांगते आणि जरी कसा बी बनवू तुम्हाला दाखवणार आहे. आणि जर चांगला बनला तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करू शकता. तर चला वेळ न घालवता पटकन बनवायला सुरुवात करू. आणि माझ्याकडून एक काम असं झालेलं आहे, काय झालं ते तुम्हाला बनवताना सांगते. तर पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका, ठीक आहे. आणि दररोज संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी व्हिडिओ टाकते, तर दररोज बघत जा, ठीक आहे. चला बनवायला सुरुवात करूया.
तर चला ब्रेड बनवायला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिलं तर तुम्हाला वाटेल की पीठ वगैरे भिजवावं लागेल, तर पीठ भिजवून झालं आहे. तर पीठ भिजवतानाचा व्हिडिओ माझ्याकडून शूट झालाच नाही. मी फोन तर चालू करून ठेवला होता आणि माहीत नाही बंद कधी पडला आणि पीठ भिजवून झालं, तो व्हिडिओ शूटच झाला नाही. तर डायरेक्ट ब्रेड बनवताना तुम्हाला व्हिडिओ हा बघायला भेटणार आहे. तर इथं मी पातेल्यात बेक करणार आहे, त्यासाठी मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे. आणि नंतर इथं पीठ कसं भिजवलं आहे ते तुम्हाला सांगते, का तर दाखवू तर शकत नाही, व्हिडिओ शूट झाला नाही तो. आणि आता पीठ भिजवून ठेवलं आहे आणि मस्त असं पीठ मुरलेलं आहे, त्याला मस्त अशी जाळी सुटलेली आहे. आणि ते पीठ कसं झालं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे गव्हाचं पीठ आहे आणि एकदम मस्त अशी जाळी सुटलेली आहे पिठाला. मी पिठामध्ये काय काय टाकलेलं आहे ते तुम्हाला सांगते. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, जास्त नाही टाकलेलं, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकलेली, अर्धा चमचा फक्त, आणि थोडीशी हे टाकलं, बेकिंग सोडा टाकलेला आहे थोडासा, एक ते दोन चिमट, आणि ईस्ट टाकलेला आहे त्याच्यामध्ये, ते टाकलं आहे. आणि व्यवस्थित पीठ सगळं हे जसं पीठ चपात्याचं पीठ मळतो ना तसं हे पीठ सगळं व्यवस्थित मळून घेतलं आहे. खूप जास्त घट्ट बी नाही आणि खूप जास्त पातळही नाही, असं पीठ मळून घेतलं आहे आणि हे ठेवून दिलं. तर एक दोन वाटे पीठ घेतलं असेल आणि हे फुगून आता एवढं सगळं पीठ झालं. एक तास मी भिजत ठेवलं होतं, तसंच झाकून पीठ ठेवलं. आणि गरम ठिकाणी आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. तर गरम ठिकाणी म्हणजे मी आता एक हे मोठं घेतले, ब्लँकेटसारखं घेतलं, छोटंसं असं, त्याला झाकून ठेवलं होतं पातेल्यात, जेणेकरून मस्त असं पीठ फुगलेलं आहे आणि एकदम जाळी आली पिठाला, बघितलं ना. आणि जर तुम्हाला गरम त्याच्या साईडला जर काही ग्लास भरून पाणी वगैरे, एक दोन ग्लास भरून पाणी गरम ठेवू शकताय तरी ठेवलं तर काय हरकत नाही. किंवा जर तुमच्याकडं ओव्हन असेल तर ती बंद असताना त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता बंद करून, ते सुद्धा गरम राहतं आणि पीठ आणखीन जास्त फुगलं असतं. पण आमच्याकडं असं काही ओव्हन वगैरे नाही आहे, तर मी असं झाकून ठेवलं होतं, तरीसुद्धा पिठाला मस्त अशी जाळी आलेली आहे. आणि आता पीठ आपण ब्रेड बनवायला वापरू शकतो. तर असं पीठ हे मळून घेतलं होतं, पण मळवताना सांगितल्याप्रमाणे की व्हिडिओ शूट झालाच नाही आहे. तर आता चला बघूया आपण कसा ब्रेड होतो कसा नाही. सांगितल्याप्रमाणे की पहिल्यांदाच करते, तर माझंसुद्धा हे ट्रायच होतं, म्हणलं त्यासाठी तुम्हाला सांगून सांगावं की मी पहिल्यांदाच बनवते, माहीत नाही आता कसा होतो कसा नाही, तर झाल्यानंतर बघूया. ठीक आहे, तर पीठ आता ताटामध्ये काढून घेतलं आहे. गव्हाचं पीठ थोडंसं खाली टाकलं जेणेकरून चिटकू नाही आणि एकदम असं सॉफ्ट एवढं मस्त असं मऊ झालं आहे पीठ ना, खूपच मऊ झालं आहे. ह्याच्यात चपात्या वगैरे होणार नाहीत असं पीठ झालेलं आहे, का तर एकदम चपाती लाटताच येणार नाही. तर ह्याचा ब्रेड वगैरेच बनवू शकतो. तर हे इतकं मस्त असं पीठ तयार झालं आहे, हे बघा. तर थोडंसं हाताने पसरून घेते आणि ह्याच्यावरती मी पांढरे तीळ टाकणार आहे. तिळाची चवसुद्धा अतिशय छान लागते. जर तुमच्याकडं हे असतात ना ते खरबूजचे वगैरे बिया जर असतील ना त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता, पण माझ्याकडे नाहीत तर मी पांढरे तीळ टाकते. तर जेवढे टाकायचे तेवढे टाकू शकताय. आणि माझ्याकडून जर आणखी थोडेसे जास्त टाकायला पाहिजे होतं असं मला वाटत होतं, पण ठीक आहे तेवढे टाकले मी. आणि आता थोडंसं गोल करून घेते आणि थोडंसं खाली पीठ सुकं टाकून, नाही तर हे ताटाला पीठ लगेच चिटकून जाईल, त्यासाठी थोडंसं सुकं पीठ टाकणं गरजेचंच आहे. आणि शिवाय आपल्याला ब्रेड तर थोडासा वरतून कडकच पाहिजे, त्यासाठी सुकं पीठ आपल्याला वापरणं गरजेचंच आहे, जेणेकरून ते आपल्या जे आपण ज्याच्यात बेक करणार आहोत त्यालासुद्धा पीठ ब्रेड चिटकणार नाही आणि आपल्या हातालासुद्धा पीठ चिटकणार नाही. आता व्यवस्थित एकदा गोल करून घेतलं, हे बघा पीठ किती मस्त तयार झालेलं आहे. आणि आता ह्याला एक मस्तपैकी आपली डिझाईन बनवायची, जेणेकरून मस्त आपला तर पिठाचा मस्तपैकी असा गोळा करून घेतला आहे. त्याच्यावर कुठे सुद्धा अशी लाईन वगैरे नाही, चीर नाही, काहीसुद्धा नाही आहे. इतकं मस्त असं एकदम सॉफ्ट असा पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. आणि धागा घेतला आहे मी डिझाईन करण्यासाठी, तर छोटे छोटे धाग्याचे तुकडे करून घेतले. जाडसर जो धागा असतोय ना तो घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित मी धुवून घेतला. नवीनच धागा होता तरीसुद्धा धुवून घेतला, का तर त्याचे छोटे छोटे धागे असतात ना ते पिठात जाऊ नये म्हणून त्याला धुवून घेतला आहे मी आणि नंतर वापरायला लागले. तर हे बघू शकताय मस्त असं जशी आवडेल तशी तुम्ही त्याला डिझाईन बनवू शकताय. आणि जरी तुम्ही धागा न बांधता अशी जरी बनवली ना तरीसुद्धा काय हरकत नाही, पण धागा बांधून डिझाईन एकदम मस्त अशी होईल. तर जेवढा पाहिजे तेवढा अशी व्यवस्थित धागा बांधला आहे. आता जास्तचा धागा ना मी वरचा कट करून टाकते. आणि बघू शकता असं वाटायला नाही भोपळा आहे, दुधी भोपळा असतो ना तो मोठावाला, तसं वाटायला लागलं. भांड्याला थोडंसं तेल लावून घेतले, ही केक बनवते मी ह्याच्यामध्ये, तर त्याच भांड्यामध्ये आता मी के ही बनवणार आहे, ब्रेड बनवणार आहे. तर थोडंसं सुकं खाली पीठ लावून घेतलं, हे सुद्धा गव्हाचंच पीठ आहे, जेणेकरून खाली आपला ब्रेड चिटकू नये त्यासाठी थोडंसं पीठ जे जास्त होतं ते झाडून टाकलं आणि डब्बा एकदम मस्त असा तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण ब्रेड बनवलेलं आहे ते आत त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि त्याच्या आधी आपण त्याच्यावर आणखीन थोडीशी टाकून डिझाईन करूया, जेणेकरून आणखीन चांगला दिसेल ब्रेड आपला. तर ही बघू शकता मी असे चाकून डिझाईन केलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही डिझाईन करू शकता. जेव्हा आपला ही ब्रेड बेक होईल ना तेव्हा ही सगळी डिझाईन एकदम अशी ब्रेड फुगल्यानंतर चांगली दिसून येईल आणि ब्रेड आणखीन चांगला दिसेल.
तर बघूया आता किती ब्रेड फुगतोय. अर्धा डब्बा झालेला आहे, बघू शकता हे पीठ अर्ध्या डब्याच्या सुद्धा खाली आहे. आता ब्रेड आपला केवढा होतो केवढा नाही तर बेक झाल्यानंतरच आपल्याला आपल्याला समजणार आहे. तर तुम्ही त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघतच चला. आतापर्यंत पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे दररोजचे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. मी दररोज संध्याकाळच्या टायमाला पाच वाजून पंधरा मिनिटांनी व्हिडिओ टाकते आणि तीळ थोडेसे वरती बघते टाकते, जेणेकरून थोडेसे चिटकले तर ठीकच आहे, नाहीतर मग खाली डब्यात पडून जातील. तर वरतून थोडेसे तीळ टाकल्यात, पातेलं व्यवस्थित गरम झालं आहे. आता हे डब्बा आपण ह्याच्यामध्ये ठेवून देऊया. चाळीस ते पंचेचाळीस मिनटं आता मी झाकून ठेवणार आहे. आणि तर आशा करते की हा ब्रेड चांगलाच होईल, का तर एकतर आमच्या घरच्यांना आवडायला पाहिजे, सगळ्यांना, स्नेहाला, स्वप्नीला, सचिनला, त्यांना ब्रेड ही आवडायला पाहिजे. आणि एका तर त्यांना एकदम असं चटपट आवडते, माहीत नाही. आता
आता ब्रेड बनवायला ठेवला आहे, माहीत नाही कसा बनतो कसा नाही, तर एकदाच बनायला ठेवला आहे तर. आणि आता चाळीस ते पंचेचाळीस मिनटं ठेवायचं आहे. एकदा मध्ये मी खोलून बघणार आहे झाला का नाही, आणि नंतर मग परत ठेवणार आहे. बरोबर झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. स्नेहाचं इथं जेवण चाललं आहे.
तर स्नेहाचं इथं जेवण चाललं आहे, फ्राईड राईस खायला लागली स्नेहा. तर चला खाऊ द्या, आपण जाऊया तिकडं.
तर पंचेचाळीस मिनटं झालं ब्रेड बेक होतोय आणि आता बघूया बरोबर झाला पाहिजे आणि चांगलं झालं तुम्हाला सांगते, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर बघूया, पहिल्यांदाच बनवायला लागले, कसं झालं कसं नाही माहीत नाही आहे. तर चला तुम्हाला पण दाखवते. वाव, मस्त झालं आहे ना. हो, त्याच्यामध्ये चेक करते. मला वाटतं थोडंसं आणखीन ठेवायला पाहिजे, थोडंसं इथं बघ ओलसर दिसायला लागलं आहे ना. तर पाच दहा मिनटं आणखीन ठेवते, गॅस चालू करते, बंद केलं होतं गॅस, आणि वापस झाकून ठेवते. हे ताट पण गरम आहे.
तर बघू शकता पंधरा ते वीस मिनटं मी परत ब्रेड ठेवला आहे. तर समजा एक तास दहा मिनटं असा ब्रेड मी गॅसवरती ठेवला होता आणि तवा ह्याला इतका मस्त असा लालसर एकदम कलर आला आहे आणि खूप जास्त असा चांगला बेक झालेला आहे. पण आता बघते, कट करते आणि सगळ्याला थोडं थोडं खायला देते, त्यांना आवडतो की नाही बघते. पण हा ब्रेड खरंच एकदम पौष्टिक आहे, गव्हाच्या पिठाचा बनवला आहे आणि चांगला आहे. आपण ब्रेड पाव वगैरे बाहेरचं खातोच आणून कधी पण, आणि आता ती चव लागलेली आहे आपल्या तोंडाला की बाहेरचं खाण्याची सवय लागलेली आहे आणि ते झटपट होतं, त्यासाठी आपण ते पैसे देऊन विकत आणतो आणि करतो. आणि असं घरचे जे पौष्टिक पदार्थ आहे आपल्याला खायला नको वाटतं. तर ही मस्त असा ब्रेड तयार झाला आहे. पण आता बघते घरच्यांना सगळ्यांना आवडण्यावर आहे. पण हा ब्रेड जर ज्यांना पौष्टिक एकदम खायची सवय आहे की हमेशा ते बाहेरचं कधीच खात नाहीत आणि त्यांना अशी, तर ही ब्रेड त्यांच्यासाठी खरंच बेस्ट आहे. त्यांना नक्कीच हा ब्रेड आवडणार आहे. मला वाटतं एकदा सगळ्यांनी ट्राय करून बघावा. एकदम मस्त असा बेक झालेला आहे. पण एकदा तरीसुद्धा मी तुम्हाला चव बघते आणि कसं झाला एकदा वापस सांगते, ठीक आहे.
तर त्याचा वरचा धागा वगैरे कट करून घेते आणि हे साईडला काढून घेते. कलरसुद्धा बघू शकता किती मस्त आला. थोडेफार तीळ ना वरचे टाकले होते ना ते थोडेसे चिटकल्यात, बाकी सगळे तीळ डब्यामध्ये पडलेत, पण काय हरकत नाही. स्वप्नील मदत करायला लागला मला वरचे धागे काढण्यासाठी. मला म्हणतो असे पटापट खीच म्हणजे लगेच निघतील. तर हे बघा जे डब्यामध्ये पीठ टाकलं होतं ना ते खाली चिटकलेलं आहे आणि एकदम असं कडक वरचा मस्त असा कडक झाला आहे ब्रेड आणि मध्ये एकदम असा सॉफ्ट झाला आहे. तर आपण कट करूया.
टाळ्या वाजवा.
तर ब्रेड कट करताना सगळ्याला टाळ्या वाजायला लावल्या. म्हणलं चला टाळ्या वाजवा, म्हणलं पटापट माझा बड्डे, म्हणलं केक कट करते. आणि एकदम असं केक कट करण्यासारखंच मला वाटत होतं. तर कट करून घेतला आणि सगळेजण उभा राहिलेत पटकन, त्यांनासुद्धा चेक करायचा, खायचा आहे कसा ब्रेड झाला कसा नाही बघायचा आहे. तर हे बघा आता मला तर खरं दिसायला खूप छान दिसायला लागला, एकदम मस्त असा कडक पण झाला आहे, वरतून मध्ये सॉफ्ट पण आहे, जसा ब्रेड असतो तसं सेम झालं आहे. हे बघा, पण आता सध्या आणखीन गरम आहे, आणखीन थंड झाल्यावर आणखीन चांगला होईल आणि सॉफ्टसुद्धा झाला एकदम असं. हे बघा सगळे एक एक घास घ्यायला लागले, त्यातलं कसं झालं कसं नाही बघायला. बघितलं ना मस्त झाला ब्रेड, त्यातून मग गरम एकदम अशी वाफ निघायला लागली का तर पूर्णपणे व्यवस्थित थंड झाला नाही. तर स्नेहा स्वप्नीलला असं वाटलं होतं की ती खूप जास्त असं केकसारखा गोड असेल, पण एवढा गोड नाही का तर गोडच नसतं ब्रेड, एवढा गोड नसतो काय.
तर ही ब्रेड मस्त झालाय, कडक पण झालाय आणि मध्ये जसं पाहिजे तसं सॉफ्ट पण आहे. पण असं झालं की स्नेहाला सचिनला आवडला नाही, त्यांनी एक एक दोन दोन घास खाल्ला. का तर त्याच्यामध्ये मी साखर वगैरे काय टाकली नव्हती. म्हणलं मी एक दोन घास खाल्ले तर मला चांगला लागला ब्रेड, पण स्नेहाला आणि सचिनने दोघांनी खाल्ला एक एक घास, त्यांना आवडला नाही. तर ते म्हणले चांगला नाही लागायला लागला. तर सचिन म्हणले मी सकाळी दुधात डुबून खातो, बघ तुम्हाला चांगला लागतो का दुधामध्ये. तर आता ठेवला मी वापस पातेल्यामध्ये, थंड तर झालाय पूर्णपणे. तर आता रात्रभर मी असा ठेवल आणि बघते उद्या सकाळी दुधामध्ये डुबून वगैरे ते खाते तर चांगलं लागतं का नाही. तर मी त्याला हे करते गार्लिक ब्रेडसारखं आपण जसं लावतो ना वरली गार्लिक वगैरे, तर ते लावून ट्राय करते आणि मग ती स्नेहाला वगैरे ते खायला आणि मी सुद्धा खाऊन बघते चांगलं लागते का नाही. पण बाकी ब्रेड चांगलं झालेलं आहे, पण एवढी चव काही म्हणजे चांगलं लागत नाही. मैद्याची जशी चव लागते ना ब्रेडची तशी ह्याची चव लागणार गेली. पण तुम्ही एकदा ट्राय करू शकता, जर तुम्हाला आवडला तर आवडू शकतंय. बाकी ब्रेड मस्त झालाय. तर चला मग हा छोटासा व्हिडिओ इथंच संपवते. आणि मला ट्राय करायचं होतं फक्त गव्हाचा ब्रेड होतो का नाही ती, पण असा झालाय. पण स्नेहाला आणि सचिनला काही चव आवडली नाही.
आवडले रे बाबा आम्हाला.
चीज टाकलं ना कशावर तर पटकन खतम होते, असं खतम नाही होत आहे की नाही. तर बघते ट्राय करते सकाळी आणखी. आता सध्या ठेवून दिलाय, रात्रीचं जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. फक्त आता एक एक दोन दोन घास खाल्ले पण त्यांना काही आवडलं नाही. आणि मी थोडासा खाल्लाय, मला बरं चांगलं लागलं, म्हणजे एवढा पण हे नाही आहे की खाऊच नाही वाटणार असं नाही झालेला, चांगलं झालं आहे.
तर मी ठेवला. तर मी मी तर खाणारच, आता फेकून नाही देणार. त्यांनी खाल्लं तर ठीक आहे, नाही तर मग मी खाणारच आहे. ठीक आहे, तुम्ही एकदा करून बघा, थोडंसं गव्हाचं पीठ जाईल, पण काही गोष्टी आपण केल्याशिवाय माहीत पडत नाही की कशा बनतात कशा नाही. तर ही मला ट्राय करायचं होतं, त्यासाठी मी बनवलं आहे. तर चला मग हा व्हिडिओ इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कसा व्हिडिओ बघायचा ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कसा व्हिडिओ बघायचा ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटू उद्या, चल तोपर्यंत बाय बाय.
तर हास्य जत्रा बघायची चालली आता. आमच्या दररोज चालती, बघितली का? दररोज हसल्याशिवाय जमत नाही.